मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बारा. We just can't work together. मेघाच्या भुवया उंचावल्या अन आश्चर्याने डोळे मोठे झालेले. महत्त्वाचं बोलायचंय अन तेही माझ्याशी? तिने लॅपटॉप बॅग सावरत परत एकदा हातातील घड्याळाकडे पाहिले. माझा वेळ वाया घालवू नका असे सुचवत. आपण माझ्या केबिनमध्ये बसून बोलायचं का? त्या फ्लोअरवरच्या डावीकडच्या बाजूला असणाऱ्या केबिनकडे हात करत त्याने नम्रपणे विचारले. आता तिचा संयम संपत आलेला. एस डब्ल्यू सीला हे प्रोजेक्ट मिळणार नाही हे सांगण्यासाठी केबिनमध्ये बसून बोलायची काहीच गरज नाही. तिचे रोखठोक उत्तर. What? What did you say Miss Joshi? त्याला अजूनही समजले नव्हते ही कशाविषयी बोलत आहे. मिस्टर मेहरा, टेक्नोसिसच्या टेकओव्हरचे काम आमच्या एस डब्ल्यू सी अँड कंपनीला दिले जाणार नाही हेच सांगायचं आहे ना? कळलंय ते मला. तुम्ही मीटिंगमध्ये एकोणतीस मिनिटे उशिरा आलात यातच कळले की ही मीटिंग तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे. आणि जर हे आधीच ठरलेले तर आम्हाला उगाच इथे बोलावून आमचा वेळ वाया घालवण्याचे काही विशिष्ट कारण आहे का तुमच्याकडे? मिस जोशी, बट. बोलायचा प्रयत्न, पण तिचा उंचावलेला हात थांबा दर्शवणारा. मिस्टर मेहरा, गेले पाच वर्ष माझी कंपनी एस डब्ल्यू सीने वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी सुप्रीममध्ये येऊन प्रेझेंटेशन दिले आहे, पण एकदाही प्रोजेक्ट आम्हाला मिळालेले नाही. कदाचित त्या प्रत्येक वेळीही आधीच ठरलेले होते की प्रोजेक्ट जे पी एमला द्यायचे. तुम्हीच ठरवले असेल, हो ना? राजीवने एक उसासा टाकला आणि डोळे तिच्यावर रोखलेले. रागाची पातळी वाढू लागलेली. Mister Mehra, I believe in giving equal opportunity to everyone. आणि माझी फर्म एस डब्ल्यू सी ही एम अँड ए कन्सल्टन्सी क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाची फर्म आहे. पण एस डब्ल्यू सीचे प्रेझेंटेशन अटेंड करण्यापूर्वीच तुमचा निर्णय झालेला होता. मे बी तुम्हाला जे पी एमच्या पुढे काही दिसतच नाही आणि त्यामुळेच कदाचित तुमच्यासाठी माझ्या प्रेझेंटेशनचे महत्त्व शून्य आहे. मग आम्ही कितीही बेस्ट परफॉर्म केले तरीही तुम्ही त्या प्रयत्नांना कवडीमोल ठरवून मोकळे होणार. जे पी एमचे नाव ऐकताच त्याचा चेहरा गंभीर झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव तिच्या नजरेतून सुटले नाहीत. येस, म्हणजे नक्कीच निर्णय झाला यांचा, नाहीतर स्पष्ट नकार दिला असता.
नाही, ते तुमचे प्रेझेंटेशन. त्याने तरीही पुन्हा एकदा समजावण्याचा प्रयत्न केला. हो, माझे प्रेझेंटेशन, त्याच विषयी बोलतीये मी. ओ हो हो, मे बी तुम्हाला वाटत असेल एस डब्ल्यू सी काही सुप्रीम एवढी मोठी ऑर्गनायझेशन नाही. आम्ही सगळे तिथे रिकामे बसलो आहोत. तुम्ही कधीही बोलवायचे आणि आम्ही मीटिंगसाठी हो म्हणायचे. तुमची मीटिंग अटेंड करण्यासाठी मी हातात असलेल्या सेहगल प्रोजेक्टला जवळजवळ तिलांजली दिली आहे. क्षणभर थांबून मध्ये दीर्घ श्वास घेतला. तुमच्या या मीटिंगसाठी मी ती मीटिंग कॅन्सल केली आणि इकडे येऊन परफेक्ट प्रेझेंटेशन केल्यावरही आम्हाला हे कळते की प्रोजेक्ट आधीच जे पी एमला दिले गेले आहे. मग मी इथे का उभी आहे? माझा वेळ जात नाही म्हणून? सोमवारी सकाळी मी बी के सी ते कफ परेड धावत पळत पोहोचले. येण्या जाण्याचे दोन तास आणि प्रेझेंटेशनचा एक तास असे तीन तास वाया गेले आहेत. घशाला कोरड पडल्यासारखे जाणवले म्हणून क्षणभर थांबली. सेहगल प्रोजेक्ट जे मला सहजपणे मिळाले असते ते सोडून सुप्रीमला प्राधान्य दिले. सुप्रीम प्रोजेक्ट मिळणार नाही हे तर झालेच, आता मला शंका आहे की सेहगल्स तरी मीटिंगसाठी बोलवणार की नाही. आणि हे सगळं तुमच्यामुळे होत आहे. पण तुम्हाला त्यांनी काहीच फरक पडणार नाही. तुम्ही आरामात तुमच्या केबिनमध्ये जाणार, तिथे जे पी एमचे कॉन्ट्रॅक्ट प्रिंट करून ठेवलेलं असेल, त्यावर सही कराल आणि ते पाठवून द्याल, बरोबर ना? कदाचित तुमच्यासाठी दुसऱ्या कोणाचा वेळ फारसा महत्त्वाचा नसेल, but my time is precious too. मला उगाच वेळ वाया घालवायला आवडत नाही. मिस जोशी, इथे काहीतरी कन्फ्युजन. त्याने मध्येच बोलण्याचा प्रयत्न केला. मिस्टर मेहरा, इथे काहीही कन्फ्युजन नाही. माझी मते मी स्पष्टपणे मांडलेली आहेत. I wish तेवढ्याच स्पष्टपणे जर तुम्ही प्रकाश सरांशी बोलला असतात तर मघाशी कॉन्फरन्स रूममध्ये जे काही डिस्कशन झाले ते टाळता आले असते. बट एनिवेज, thanks. माझे प्रेझेंटेशन ऐकण्यासाठी तुमची मौल्यवान एकतीस मिनिटे खर्च केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. And sorry, but I have to leave now. ती एवढे बोलून त्याच्याकडे एक शेवटचा कटाक्ष टाकून पाठमोरी फिरली. काहीतरी आठवून परत वळली आणि त्याच्याकडे बघितले. आणि हो, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर माझ्या प्रेझेंटेशनच्या पाचव्या स्लाईडमध्ये आहे. मी मेल करते. You can check. Good bye Mister Mehra. शेवटचा रागीट कटाक्ष टाकत वळली आणि झपाझप पावले टाकत निघून गेली. अन तो तिथेच स्तब्ध उभा. आत्ता नक्की काय झाले या विचारात. इतका वेळ लॉबीमध्ये ते दोघेच उभे होते. बाकी सर्वजण आधीच आपापल्या केबिनमध्ये पोहोचलेले.
त्याने एक उसासा सोडला. She is just impossible. आणि आपल्या केबिनकडे चालू लागला. गाडीत बसल्या क्षणी तिने अक्षयला फोन लावला. Hello ma'am. Akshay, please please मला सांग, सेहगल्सनी मीटिंगसाठी दुपारची वेळ दिली आहे. ती मनातल्या मनात प्रार्थना करत होती. एक तरी प्रोजेक्ट मिळू दे रे देवा, नाहीतर पूर्ण दिवस वाया गेल्यात जमाय. मॅम, अजून कन्फर्मेशन आलेले नाही, पण मी परत एकदा विचारतो. सेहगल सरांच्या पी एला कॉल करतो, मी कळवतो. त्याचा आवाजही थोडा निराश जाणवला. गेले पंधरा दिवस तो, मेघा आणि इतर पाच जणांची टीम या सेहगल मीटिंगसाठी झटत होते. अचानक सकाळी ती कॅन्सल झाल्याचे कळल्यावर क्षणभर सर्व मेहनतीवर पाणी फिरवल्यासारखे जाणवले. तिला डोळ्यासमोर अंधारी आल्यासारखी वाटली. ठीक आहे, मी येते वरळी ऑफिसला. तिनेही उसने अवसान आणत उत्तर दिले. How was Supreme presentation? सुप्रीमच्या प्रोजेक्टचं काय? त्यानेही थोडेसे अनिश्चितपणे विचारले. मी निघाले आहे इथून, ऑफिसमध्ये येऊन बोलते. चल, सी you. Phone बंद केला आणि डोके एक दोनदा कारच्या बॅकसीटवर आपटल्यासारखे केले. गेले तासाभरापेक्षा जास्त बोलत होती आणि आता घशाला प्रचंड कोरड पडलेली. बॅगमधून बाटली काढून गटागट पाणी प्यायले तेव्हा कुठे शांत वाटले. का आले मी सुप्रीममध्ये? काय उपयोग झाला एवढे रक्त आटवून? आता सेहगल प्रोजेक्ट पण हातातून गेले तर तेलही गेले तूपही गेले अशी अवस्था होणार आहे. मिस्टर मेहरा, हे सगळं तुमच्यामुळे होतंय. आणि तुम्ही मस्त केबिनमध्ये बसून कॉफी घेत असाल आरामात, माझा वेळ वाया घालवून, माझे प्रोजेक्ट घालवून तुम्ही खुश. काय पण हावभाव होते चेहऱ्यावर. एकतर उशिरा आले, मला उशिरा येणाऱ्यांची प्रचंड चीड आहे. हे काय गार्डन आहे का कधीही यावे आणि जावे? तुमचे ऑफिस असले म्हणून काय झालं? एकतर वेळ पाळा, नाहीतर येऊच नका. दार उघडून आत आले तेव्हा पण काय हसू होते चेहऱ्यावर. बहुतेक माझा वेळ कसा वाया जात असेल याचा आनंद होत असेल त्यांना. आधी वाटले नव्हते पूर्ण वेळ अटेंड कराल, पण थांबलात चक्क. अहो आश्चर्यम. आणि प्रेझेंटेशनच्या स्क्रीनकडे बघायचे सोडून माझ्या चेहऱ्याकडे का बघत होतात तुम्ही, देव जाणे. काही विचित्र दिसत होते का मी? लगेच फोनच्या स्क्रीनमध्ये चेक केले. नाही, सगळं तर ठीक आहे.
माझ्या साडी नेसण्याबद्दल विचार करत होतात का? हो, नेसते मी रोज साडी. ह्यांना काय करायचं आहे? बरोबर, गेल्या वेळी त्या साडीमुळेच हॉटेल स्टाफ समजलेले. मग सी एफ ओ साहेब, आज ऐकले ना आमचे प्रेझेंटेशन? आता तरी खा खात्री पटली का की मी व्हाईस प्रेसिडेंट आहे एस डब्ल्यू सीची? मला अवॉर्डही मिळू शकते. उगाच त्यांच्या रोखलेल्या नजरेने क्षणभर विचलित झाल्यासारखं वाटलं. म्हणून बघायचंच नाही त्यांच्याकडे असं हट्टाने ठरवलं. माझे दुर्लक्ष करणं जाणवलं असेल तुम्हाला, म्हणून तर मुद्दाम प्रश्न विचारला अन परत मिश्किल हसत मला प्रेझेंटेशन पूर्ण करण्याची परवानगी देत मोठेपणा कमावला. मी तेव्हाच उत्तर द्यायला हवे होते का? जास्त आगाऊपणे बोलले का मी? After all he is C F O of Supreme Group. सगळे माझ्याकडे असे बघत होते जसे मी अक्षम्य गुन्हा केला आहे राजीवना तसे बोलून. पण राजीव दि दिसतात तितके खडूस नाही. हां, म्हणजे ओके आहेत. हां, म्हणजे परत त्यांनी काही प्रश्न नाही विचारले. पण सन्याल सरांशी बोलताना मध्येच काय झाले राजीवना? एकदम it was my mistake म्हणून कबूल करू लागले. तरी मी डोळ्यांनी खुणावण्याचा प्रयत्न केला, पण ह्यांचं स्पष्टीकरण सुरूच. म्हणून मध्येच तोडून बोलावे लागले. त्यावर पण मिश्किल हसू. गालावरची एक रेषही हलत नाही, पण डोळे असे काही हसत असतात ह्यांचे, हसून न हसल्यासारखे. का असे हसतात उगाच? अन चूक कबूल करायची एवढी इच्छा होती तर माफी मागायची होती नंतर. उगाच काहीतरी बोलत बसलेले लॉबीमध्ये. काय कन्फ्युजन, काय प्रेझेंटेशन, काय केबिन, काय नक्की बोलायचं होतं त्यांना? हां, मी विचारलंच नाही, पण त्यांच्याऐवजी मीच बोलून टाकले सगळे. तेच बोलायचे असणार, अजून काय. पण असं का वाटलं की त्यांना काहीतरी वेगळं बोलायचं होतं प्रेझेंटेशनविषयी? मला बोलताना अडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. जरा जास्त बोलले का मी? मला जे पी एमबद्दल कळले हे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग बदलले. मला कुणी सांगितले असे प्रश्नचिन्ह होते चेहऱ्यावर, अन सांगणाऱ्या व्यक्तीबद्दल राग. पण तो चंदनाचा सुगंध लिफ्टमधून बाहेर पडताना आलेला तो परत जाणवला. राजीवसोबत बोलत होते तेव्हा, म्हणजे मी बोलत होते आणि ते ऐकत होते. तो परफ्यूम त्यांचा होता? अगदी वेगळाच सुवास होता, समथिंग डिफरंट.
आणि ते जर्द तपकिरी डोळे, अंतर्मनात डोकावणारे, मनातले सर्व काही जाणून घेणारे, न बोलताच. आणि राजीव किती उंच आहेत, सहा फीटपेक्षा जास्त नक्कीच. माझ्या मानेला रग लागली त्यांच्याशी बोलून. किती मान उंच करून बोलणार? नेक्स्ट टाईम त्यांच्याशी बोलताना त्यांना चेअरवर बसवून मग समोर उभं राहून बोललं तर मान शाबूत राहील. तरीही मी लॉबीमध्ये जास्त करून त्यांच्याकडे बघायचं टाळलंच. एक दोनदा बघितलं बस. चेहऱ्यावर वैताग होता त्यांच्या, कपाळावर आठ्या. एवढे स्पष्ट बोलणारे कोणी भेटले नसेल आधी. असंही मला कुठे परत बोलायचे त्यांच्याशी. प्रोजेक्ट मिळाले असते तरी राजीव आणि पूरब काय घालायचं तो गोंधळ घाला. माझे काम आज संपले. Leave it Megha, think about Sehgal contract. आता भास्कर सर आणि प्रकाश सर एकत्र लंच करून काय ठरवणारे देव जाणे. ते मिस्टर मेहरा तिकडे कॉन्ट्रॅक्ट सहीसाठी पाठवून देतील जे पी एमला. पण प्रकाश सर एकदम सही आहेत, भास्कर सरांसारखेच आनंदी आणि मनमिळाऊ. नाहीतर एखाद्या कन्सल्टन्सी फर्मच्या व्ही पीशी एवढे छान आणि प्रेमाने कसे बोलले? मेघा तूच लीड कर प्रोजेक्ट. किती विश्वास दाखवला. नाही तर ते मिस्टर मेहरा साधं कौतुक पण केलं नाही. पण राजीवचे नाव प्रकाश सर इतक्या प्रेमाने घेत होते की जणू काही त्यांचा मुलगाच असावा. जसे भास्कर सर मला मुलीसारखे मानतात तसेच वाटले प्रकाश सर आणि राजीवचे रिलेशन. ऑफकोर्स सुप्रीममध्ये राजीवना पंधरा वर्षांपेक्षा जास्त तर नक्कीच झाले असतील. जेवढा जास्त काळ सोबत घालवू मग ते नाते दृढ होत जातेच. प्रकाश सरांसोबत काम करण्याची संधी मिळाली असती तर नक्की आवडले असते. पण त्यांनी राजीवचे नाव पण गुंतवले प्रोजेक्टमध्ये. म्हणे मी आणि राजीव दोघे एकसारखे आहोत. इम्पॉसिबल. दोघे विरुद्ध टोक आहोत आम्ही. एकमेकांना पाच मिनिटाच्या वर सहन करू शकणार नाही. एकत्र काम करणे तर दूरच राहिले. We just can't work together. Rajiv रागातच केबिनमध्ये शिरला. हातातील फोन टेबलवर जवळजवळ आपटला. इंटरकॉमवरून गीताला कॉफी मागवायला सांगितले. स्ट्रॉंग कॉफी हे मुद्दाम ठासून कळवले आणि केबिनच्या काचेशी जाऊन उभा राहिला. समोर विशाल समुद्र पसरलेला. कफ परेडच्या समुद्राजवळील टोकावरची ही शेवटची ऑफिस इमारत, सुप्रीम हाऊस. पलीकडे फक्त पाणीच पाणी, अथांग अरबी समुद्र.
दुपारच्या रखरखीत उन्हात पाणी चमकत होते. लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या अन राजीवच्या डोक्यात विचार सैरभैर करत होते. कोण समजते स्वतःला? मेघा जोशी. अरे समोरच्या माणसाला एकदा तरी बोलायचा चान्स द्या. जस्ट लाईक बुलेट, धाड धाड एकट्याच बोलत होत्या. How can she talk so much? तरी मी मध्ये अडवण्याचा प्रयत्न केला, पण मला इग्नोर केलं. मला, राजीव मेहराला. तो वळून खुर्चीवर येऊन बसला. रघुदादांनी आणून ठेवलेल्या कॉफीचा एक घोट घेतला. आता थोडे शांत वाटले. नजर लॅपटॉपच्या स्क्रीनकडे गेली अन तिचा मेल आलेला दिसला. एवढ्या रागातही त्याच्याही नकळत चेहऱ्यावर पुसटसे हसू आले. पाचवी स्लाइड. मुद्दाम सांगितलं त्यांनी. मी मीटिंगमध्ये आलो तेव्हा त्यांच्या दहा स्लाइड्स एक्सप्लेन करून झालेल्या. ते घड्याळाकडे बघून परत माझ्याकडे बघणे, तो उसासा टाकून मान हलवत डोळे गच्च मिटणे. प्रेझेंटेशन पॉइंटर पण हातात इतका घट्ट आवळलेला, if possible मला फेकूनच मारला असता. राग अँड ओन्ली राग. नेहमी अशा चिडलेल्याच असतात का या? त्या दिवशी अवॉर्ड सेरेमनीला पण चिडचिड करत होत्या. She was late that day. That's okay. मी उशिरा आलो तर राग. Twenty nine minutes late. Second पण सांगायचे ना. बट प्रेझेंटेशन स्किल्स एक्स्ट्राऑर्डिनरी आहेत and knowledge of all technical details ते तर अफलातून. टेक्नोसिसविषयी सर्व माहिती काढली आहे. कदाचित सुप्रीम टीमला माहीत नाही असेही एक दोन पॉईंट त्यांनी हायलाईट केले. ठेवलेत लक्षात मी, कामी येतील पुढे प्रोजेक्ट सुरू झाल्यावर. पण जरा जास्तच हँड्स मुवमेंट करून बोलतात अँड मान डोलावणे सारखे सारखे. जरा स्थिर उभे राहत नव्हत्या. दोन स्टेप पुढे येऊन परत दोन स्टेप मागे, मग स्क्रीनकडे वळायचे, परत वळून सगळ्यांना समजावून सांगायचे. पण एकूण एक सगळ्या बेस्ट प्रेझेंटेशन व्ही पींना उद्देशून बोलत होत्या आणि समजावून सांगत होत्या. ऑफकोर्स मी सोडून. माझ्यावर स्पेशल राग आहे ना. मला ignore, as if I don't exist. Me C F O of Supreme Group, not important. So much attitude, but it suits her. हो, मुद्दाम विचारला मी प्रश्न. तुमची रिॲक्शन बघायची होती. I knew तुम्ही उत्तर देणार नाही, मी लेट आलेलो म्हणून. तरीही मी प्रेझेंटेशन कंटिन्यू करण्याची परमिशन दिली. I don't know why, पण दिली.
सुप्रीम ऑफिसचे कोणी जर मला असे बोलले असते तर कदाचित आत्तापर्यंत त्यांच्या डेस्कवर टर्मिनेशन लेटर असते. Miss Joshi, you are lucky. You don't work for Supreme. तरी मी प्रकाश सरांसमोर तुम्हाला सॉरी म्हणायला तयार होतो. काय डोळ्यांनी सांगायचा प्रयत्न करत होतात गॉड नोज. उंचावलेल्या भुवया अन मोठे झालेले डोळे. Honey brown eyes, unique colour. त्या दिवशी त्या अवॉर्ड सेरेमनीमध्ये त्या पिवळसर उजेडात लकाकत होते. Innocent eyes. तुमचे निर्मळ मन रिफ्लेक्ट होते त्यात. I think award सेरेमनीच्या आधी जे काही झाले ते तुम्हाला सरांसमोर बोलायचे नव्हते. पण तुम्हाला काय म्हणायचे ते मला कसं कळणार? आपण काय वर्षानुवर्ष सोबत काम करत नाही की तुम्ही न बोललेले मला समजायला. अँड इझिली विषय बदलला तुम्ही. तिथे पण परत मिनिटांचा हिशोब. साडेपाच मिनिटे लेट. Can you believe? असे वाटले क्षणभर स्कूलमध्ये आलो आहे. You are late, stand outside. Thank God मला कॉन्फरन्स रूममधून बाहेर काढलं नाही. And you are so short. नाही म्हणजे असं बोलू नये कोणाविषयी, पण मला सारखे खाली वाकून बोलल्यासारखे वाटत होते. My back is paining. हां, आता मी सहा दोन आहे यात माझा काहीच दोष नाही. She must be five two. माझ्या शोल्डरच्या किंचित वर. मिस जोशी, इतकी बडबड केलीत पण तुमची नजर लॉबीतल्या भिंतीवर स्थिर होती. तुम्ही मान वर करून बघायचे टाळत आहात हे जाणवले. But why am I concerned? मला कुठे परत बोलायचे तुमच्याशी? तुमचे प्रेझेंटेशन झाले, बस, तुमचे काम संपले. बट प्रकाश सर खूपच इम्प्रेस झालेले वाटले तुमच्यामुळे. Yes, of course. यापूर्वी इतके चांगले प्रेझेंटेशन एस डब्ल्यू सी टीमकडून झालेच नव्हते. म्हणून तर मला आजची मीटिंग अटेंड करायची नव्हती. But she is different. एकदम एक्सलंट झाले प्रेझेंटेशन. आता वाटतंय सुरुवातीपासून अटेंड करायला हवे होते. ॲटलिस्ट एकोणतीस मिनिटांचा राग कमी झाला असता तुमचा. तेवढ्यात गीता केबिनमध्ये आली आणि तिने जे पी एम अँड कंपनीचे प्रिंट केलेले कॉन्ट्रॅक्ट सहीसाठी राजीवसमोर ठेवले. त्याची पाने चाळताना परत मेघाचा चेहरा समोर आला.
माझा वेळ वाया घालवला. हे सगळे तुमच्यामुळे होत आहे. डायरेक्ट ब्लेम, माझं काहीही ऐकून न घेता. प्रेझेंटेशन चांगले झाले हेच सांगायचे होते मला तुम्हाला. अँड आधीच्या लेट येण्यासाठी सॉरी म्हणायचे होते. अँड अवॉर्ड सेरेमनीसाठी पण माफी मागायची होती. केबिनमध्ये बसून शांतपणे बोलूया असे म्हटले तर एक्स्ट्रा राग. अँड तुम्हाला कसं कळलं की जे पी एमचं कॉन्ट्रॅक्ट आधीच फायनल झालंय? नक्कीच कोणीतरी कॉन्फरन्स रूममध्ये बोललं असणार. ॲक्च्युली एस डब्ल्यू सी टीमला बोलवायला नको होते. डेफिनेटली तुमचा वेळ वाया गेला. सुप्रीमची चूक आहे. कोणी ती मीटिंग फिक्स केली विचारलं पाहिजे. अँड प्रकाश सर तिथे कसे होते हे पण पझल आहे. Bhaskar sir, Prakash sir and Megha त्या तिघांच्या गप्पा तर अशा रंगलेल्या जणू वर्षानुवर्ष सोबत काम करत आहेत. हसत काय होते, मीच तिथे उभे राहून बाहेरचा वाटत होतो. असंही मी काय बोलणार होतो. त्यांनी एक दोनदा पाहिले माझ्याकडे, कदाचित मी पण काहीतरी बोलेन हे expectation. How can I talk to strangers? Again मी काहीतरी बोललो तर मॅडमना राग येऊ शकतो. कशाचा राग येईल काहीच सांगता येत नाही. Just unpredictable. Rajiv Mehra arrogant हे सगळ्यांना सांगणार. पण त्या भास्कर सरांची खूपच काळजी करतात असं जाणवलं. Just like daughter and father relation. आज पहिल्यांदा प्रकाश सरांना मोठ्याने हसताना पाहिलं आणि ते पण डायबिटीसच्या गोळीचा जोक करून. त्या पण गोड हसल्या. Her smile is beautiful. But thank God लंचसाठी नाही म्हणाल्या, अदरवाईज मला पण जावे लागले असते. Who will waste one hour for lunch? असेही त्यांच्या एक्सप्रेशनवरून तरी वाटले की मला टाळण्यासाठीच त्या नाही म्हणाल्या असतील. मीटिंग तो एक बहाना था. अँड प्रकाश सर तिला सारखं you should lead the project असं का सांगत होते? अँड आज परत त्यांनी पूरबचे नाव घेतले, एकदा नाही तर दोनदा. एवढा का इम्पॉर्टन्स देतात त्यांना? जस्ट कलीग तर आहे. पण त्या दिवशी स्टार सहारा रेस्टॉरंटमध्ये फार फार तर फ्रेंड्स असतील. मान्य आहे एस डब्ल्यू सीमध्ये पूरबला महत्त्वाचा रोल आहे, पण दोनदा त्याचे नाव ह्यांनी सजेस्ट केलं का? पूरबचं नाव ऐकून मला राग का आला? I don't know.
आणि आज प्रकाश सरांना अचानक काय झालं? मी अँड ती एकसारखे आहोत. नो वे, शक्यच नाही. एक तर त्या समोरच्याला काही बोलू देत नाही आणि मी जास्त वेळ कोणाचंही ऐकून घेऊ शकत नाही. आज पहिल्यांदाच शांत बसलो. नेक्स्ट टाईम शक्यच नाही. पण आज का शांत बसलो तेही समजत नाही. आर्ग्युमेंट्स न करता आम्ही एका केबिनमध्ये पाच मिनिटाच्या वरही राहू शकत नाही. एकत्र काम करणे तर दूरची गोष्ट आहे. Next to impossible. We just can't work together. Rajiv pen उचलून जे पी एमच्या कॉन्ट्रॅक्टवर सही करणार तेवढ्यात त्याच्या टेबलावरील फोन वाजला. पलीकडून प्रकाश सरांचा आवाज आला. Yes sir. Rajiv, we need to talk. Technosys प्रोजेक्टबद्दल बोलायचं आहे. Please come to my cabin.